नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सेतू अभ्यासाची पूर्वचाचणी, मराठी, इंग्रजी आणि गणित या तिन्ही विषयांची चाचणीच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी आपण सोडवणार आहोत. या प्रश्नपत्रिका एकूण 15-15 गुणांच्या आहेत आणि त्या सोडवण्यासाठी आपल्याला एक एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यासारख्या इतर वर्गांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.
इयत्ता तिसरी मराठी सेतू अभ्यास पूर्व चाचणी, एकूण 15 गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. त्यासाठी विचारलेले प्रश्न. प्रश्न पहिला, लक्षपूर्वक ऐक व शब्द वहीत लिही. बघा त्या ठिकाणी ते शब्द दिलेले आहेत, ते आपण वहीमध्ये लिहायचे आहेत, त्याचा सराव करायचा आहे. खाली दिलेलं वाक्य वाचायचं आहे पुढच्या प्रश्नामध्ये आणि ते जसंच्या तसं लिहायचं आहे पुन्हा. त्यानंतर प्रश्न तिसऱ्यामध्ये एक चित्र दिलेलं आहे आपल्याला आणि त्या चित्राचं वर्णन लिहायचं आहे. बघा ते चित्र आणि त्याचं हे वर्णन. त्यानंतर प्रश्न चौथा, एक उतारा दिलेला आहे 4 गुणांसाठी, तो वाचायचा आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या या प्रश्नांची उत्तरं या पद्धतीने द्यायची आहेत. त्यानंतर प्रश्न पाचवा, अर्थपूर्ण शब्द शोधून लिहायचे आहेत.
त्यानंतर पुढचा विषय आहे English bridge course pre test standard third class 3. त्यासाठी विचारलेले प्रश्न, 15 गुणांची ही चाचणी आहे. ऐका आणि कृती करा. त्यानंतर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहा. क्वेश्चन नंबर 3मध्ये काही लेटर दिलेले आहेत, त्यांची नावं लिहायची आहेत. राईट the first letter 3 गुणांसाठी. त्यानंतर चित्र मोजायचे आहेत आणि ते लिहायचे. पुढचा विषय आहे गणित, 15 गुणांची पूर्वचाचणी सेतू अभ्यासची. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न, चित्ररूपातील संख्या अंकात व अक्षरात लिहा. त्यानंतर प्रश्न दुसरा, मागची आणि पुढची संख्या लिहा. प्रश्न तिसऱ्यामध्ये दिलेल्या संख्या चढत्या आणि उतरत्या क्रमाने लिहायच्या आहेत. प्रश्न चौथा हा टप्पा ओळखायचा आहे आणि संख्या लिहायची. प्रश्न पाचवा लेखी गणित आहे, ते सोडवायचे दशक एककच्या स्वरूपात. प्रश्न सातवा, आठवा प्रश्न, प्रश्न नववा, प्रश्न 10वा, 11वा प्रश्न, 12वा प्रश्न, रिकाम्या चौकटी पूर्ण करायच्या आहेत. 13व्या प्रश्नामध्ये आपल्याला आवडणाऱ्या भाज्यांची माहिती मांडायची आहे. त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा लिहायची आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीचे मराठी, इंग्रजी आणि गणित या तिन्ही विषयांची सेतू अभ्यासाची पूर्वचाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.